नमस्कार विद्यार्थी मित्र हो, शिकू आनंदेसोबत मी श्री दिलीप मोहिते सर. आज आपण इयत्ता 8वी विषय मराठी पत्रलेखन हा घटक अभ्यासणार आहोत. पत्रलेखन कसे करावे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. ईमेल स्वरूपातील पत्रलेखन सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. विनंतीपत्र, मागणीपत्र, अभिनंदनपर पत्र, रजा अर्ज या पत्राच्या प्रकारांचं नमुना पत्रलेखन जे आहे तर ते मी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे. आणि सोप्या भाषेमध्ये पत्रलेखन कसं करायचं हे आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण पत्रलेखन हा घटक अभ्यासूया. पत्रलेखनाचं महत्त्व आपण थोडक्यात समजून घेऊया. फार पूर्वीपासून मानवी जीवनात पत्रलेखनाचं महत्त्व आहे. आपल्या मनातील भावना, विचार, मते मुद्देसूदपणे आणि सुसंबद्धपणे आपल्याला मांडता येतात पत्रलेखनाच्या माध्यमातून. पत्रलेखनातून आपलं मन मोकळं करता येतं. परिणामकारकरित्या काहीही न विसरता अगदी सविस्तरपणे आपल्या जवळचे असू दे किंवा आपल्याला ज्या व्यक्तीला जे सांगायचं आहे ते सगळं त्या ठिकाणी खुलेपणानं विचारपूर्वक सांगण्याचं जर माध्यम कोणतं असेल तर ते अर्थात पत्रलेखन आहे. आता पत्रलेखनाचे जे प्रकार आहेत ते आपल्याला माहिती आहेत. इयत्ता 6वी 7वीमध्ये हे प्रकार आपण अभ्यासलेले आहेत की औपचारिक पत्रलेखन की ज्याला आपण व्यावहारिक पत्रलेखन असं म्हणतो, आणि दुसरा प्रकार आहे अनौपचारिक पत्रलेखन की घरगुती कौटुंबिक स्वरूपाची आपण जी पत्र लिहितो ती अनौपचारिक या प्रकारामध्ये मोडतात. आणि हे सर्व प्रकार 6वी आणि 7वीमध्ये तुम्ही अभ्यासलेले आहेत. आता विद्यार्थी मित्र हो, शेवटी पत्रलेखन ही इतर सगळ्या कलांप्रमाणेच एक कला आहे. योग्य आणि परिपूर्ण सरावानं जर तुम्ही ही कला अवगत करू शकला तर तुम्ही छान सुंदर असं पत्रलेखन करू शकता. आता तंत्रज्ञानातील बदलामुळे संगणक, मोबाईल, इंटरनेट, मेल यांचा वापर वाढला आहे हे तुम्ही जाणता. आणि फोनमुळे तर पत्रलेखनाची गरज काहीशी कमी झालेली आहे असं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. परंतु असं असलं तरी अनौपचारिक पत्रात आपल्या भावना स्पष्ट व प्रभावी भाषेत व्यक्त करण्याचं कौशल्य आपल्याला नक्की असायला पाहिजे. औपचारिक पत्र सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या कारणांनी लिहावी लागतात आणि मग आपलं म्हणणं असेल, विचार असतील, मागणी, तक्रार, विनंती, आभार, अभिनंदन जे काही असेल ते सगळं योग्य व कमीत कमी शब्दात संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा एक भाषिक कौशल्य आहे. आणि मला खात्री आहे की पत्रलेखनाच्या माध्यमातून तुम्ही जर ही भाषिक कौशल्ये आत्मसात केलीत तर भविष्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा हा पत्रव्यवहार जो आहे तर तो करत असताना नक्की त्या ठिकाणी कुठेही अडचण येणार नाही. आणि यापुढील काळात तंत्रज्ञानाच्या लेखन पद्धतीनं आपलं लेखन कौशल्य प्रकट व्हायला हवं आणि त्या दृष्टिकोनातून ईमेल स्वरूपातील पत्रलेखन सुद्धा आपण अभ्यासणार आहोत. एक पत्रलेखनाचं जे प्रारूप आहे किंवा पत्रलेखन हे एक तंत्र आहे आणि याच्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी असतात तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता व दिनांक आपल्याला लिहायचा असतो. आणि पत्र लिहिताना पत्राच्या वरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये आपलं नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड, दूरध्वनी क्रमांक, ई पत्ता, ई पत्ता म्हणजे आपला ईमेल ॲड्रेस आणि दिनांक लिहायचा असतो. आता आपल्याला जो पत्रलेखनाचा विषय दिलेला असतो त्याच्यामध्ये जर पत्रलेखकाचा पत्ता किंवा ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याचा पत्ता दिला असेल तर मग तेच पत्ते आपल्याला पत्रामध्ये लिहायचे असतात. परंतु असं कुठल्याच नावाचा उल्लेख नसेल तर मग मात्र आपण तिथे काय करायचं आहे, अ ब क असं त्या ठिकाणी पत्रलेखकाचं नाव जे असेल तर ते आपण लिहायचं. पत्रलेखकाचं नाव, घर नंबर, घराचं नाव, गल्ली, विभागाचं नाव हा क्रम असतो पत्ता लिहित असताना. मुक्कामाचे पोस्ट, गावाचं नाव त्याखाली लिहायचं, नंतर तालुका, जिल्हा, पिनकोड, दूरध्वनी क्रमांक, ई पत्ता, दिनांक अशा क्रमानं आपण एक परिपूर्ण पत्ता जो आहे तर तो लिहायचा असतो. आणि केवळ अभिरूप पत्रलेखन जे आपण करतो आहोत तर याच्यामध्येच नव्हे तर व्यावहारिक जीवनामध्ये जेव्हा तुम्ही अशा प्रकारचं पत्रलेखन कराल तेव्हा पत्ता जो आहे तो परिपूर्ण असायला पाहिजे. उदाहरणार्थ समजा शहरी पत्ता असेल तर अ ब क 230, आता 230 म्हणजे घर नंबर, अक्षर म्हणजे घराचं नाव, प्रतिभानगर हे घर कुठे येतं तर प्रतिभानगरामध्ये, प्रतिभानगर कुठे आहे तर कोल्हापूरमध्ये, आणि मग पिनकोड नंबर तिथला काय आहे तो पिनकोड नंबर टाकायचा, मोबाईल नंबर आपला तिथे द्यायचा आहे, ईमेल ॲड्रेस जो आहे तो आपण आता हल्लीच्या काळामध्ये तंत्रज्ञानाचं महत्त्व वाढत चाललेलं असल्यामुळं आपल्याला त्वरित संपर्क जर त्यांना साधायचा असेल तर आपला ईमेल ॲड्रेस महत्त्वाचा आहे. आणि दिनांक इथं आपण टाकायचा आहे. आता इथं दिनांक 3 सप्टेंबर 2021 टाकलेला आहे. आता तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं जसं हे पत्रलेखन करणार आहात तशा पद्धतीनं तुम्ही तिथं दिनांक वगैरे टाकायचा आहे. आणि ग्रामीण पत्ता मग अ ब क मुक्काम भडगाव, पोस्ट खेड, तालुका खेड, जिल्हा Ratnagiri, pin code number, mobile number, email address आणि दिनांक अशा पद्धतीनं ग्रामीण पत्ता आपण लिहायचा आहे. आता मायना व विषय पत्रलेखनामध्ये खूप महत्त्वाचा आहे की पत्राच्या सुरुवातीला अभिवादनाचा जो मजकूर लिहिला जातो त्याला आपण मायना असं म्हणतो. आणि योग्य तो मायना लिहिल्यानंतर संबंधित व्यक्तीचं नाव असेल, हुद्दा, थोडक्यात पत्ता असावा. पत्राचा विषय हा स्पष्टपणे आपण लिहिला पाहिजे, ज्यामुळे आपण ज्यांना पत्र लिहिले आहे त्यांना पत्राचं स्वरूप लक्षात येईल. महोदय, महोदया असं लिहून आपण आपल्या पत्राला सुरुवात करायची आहे. आता विद्यार्थी मित्र पाहिता आई आणि वडील, आई किंवा वडील यांना आपल्याला पत्र लिहायचं असेल तर सुरुवात आपण तीर्थरूप बाबांना, तीर्थरूप आईस अशा पद्धतीने आपण मायना लिहितो आणि यांना साष्टांग नमस्कार, विनंती विशेष असं आपण लिहायचं आहे. आणि पत्राचा समारोप जो आहे तर तुझा लाडका, तुझी लाडकी, तुमचा लाडका, तुमची लाडकी अशा पद्धतीनं आपण पत्राचा जो समारोप आहे तर तोही करू शकतो. समजा आई वडिलांच्या समान इतर वडील मंडळी असतील तर त्यांना आपण जी काही मायना लिहिणार आहोत तर तो तीर्थस्वरूप असा लिहायचा आहे. मग तीर्थ स्वरूप आजोबांना, तीर्थस्वरूप आजीस, काकांना, मामांना अशा पद्धतीनं यांना साष्टांग नमस्कार विनंती विशेष असं आपण त्या ठिकाणी आई वडिलांच्या समान जी वडीलधारी मंडळी असतात तर त्यांना हा मायना आपण वापरायचा आहे. आणि शेवटी मग आपला आपली, मग आपला भाचा, आपली भाची किंवा आपला नातू, आपली नात अशा पद्धतीनं आपण पत्राचा समारोप करत असतो. आपले जर शिक्षक असतील आणि त्यांना जर आपण पत्र लिहायचं असेल तर गुरुवर्य आणि मग आपले जे काही शिक्षक असतील त्यांचं नाव, गुरुवर्य गोखले सर, गुरुवर्य मोहिते सर अशा पद्धतीनं. आणि काही वेळेला आपण आदरणीय असं सुद्धा म्हणू शकतो, आदरणीय पाटील सर, आदरणीय जाधव सर अशा पद्धतीनं. आणि यांना सादर नमस्कार विनंती विशेष अशा पद्धतीनं आपण मायना पूर्ण करायचा. आणि शेवटी मग आपला आपली आज्ञाधारक किंवा आपला आपली नम्र असा समारोप आपण करू शकतो. आपला धाकटा भाऊ असेल, आपली बहीण असेल तर त्यांना प्रिय किंवा चिरंजीव असा मायना आपण लिहू शकतो. पुढे त्याचं नाव लिहायचं आणि यास अनेक आशीर्वाद असा तो मायना आपण लिहायचा आहे. आणि मग तुझा दादा, तुझी दिदी वगैरे अशा पद्धतीनं आपण पत्राचा समारोप करू शकतो. मित्र आणि मैत्रिणीला समजा आपण पत्र लिहिणार असू तर मग प्रिय मित्र रमेश यास, प्रिय मैत्रीण दिशा हीस अशा पद्धतीनं आपण मायना लिहू शकतो. आणि सप्रेम नमस्कार असं खाली म्हणायचं आणि मग तुझा मित्र, तुझी मैत्रीण असा पत्राचा जो समारोप आहे तर तो आपण करू शकतो. एखादी सन्माननीय व्यक्ती असेल तर माननीय अशा पद्धतीनं आपण त्यांना म्हणायचं सुरुवातीला आणि यांना सप्रेम नमस्कार विनंती विशेष आणि आपला आपली नम्र असं म्हणायचं. अधिकारी एखादी व्यक्ती असेल तर प्रति, समजा आपल्या शाळेचे मुख्याध्यापक असतील तर मग हुद्दा लिहायचा मुख्याध्यापक, मग शाळेचं नाव लिहायचं, जे शाळेचं नाव असेल ते. आणि अशा पद्धतीनं आपण अधिकारी व्यक्तींना या प्रकारे मायना लिहू शकतो. आणि महोदय महोदया असं त्या ठिकाणी म्हणून आपण ती पत्राची सुरुवात करायची आहे. आणि समारोप करत असताना आपला विश्वासू, आपली विश्वासू अशा पद्धतीनं पत्राचा समारोप आपण करू शकतो. आता हा तक्ता जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे की पत्रलेखन कुठल्याही प्रकारचं असू दे, याच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, मायना लिहायचा आहे आणि पत्राचा समारोपामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं आपण समारोप करायचा आहे. आता विद्यार्थी मित्रो, हा सगळा भाग जो आहे तर तो तुम्ही लक्षात घेतलेला असेल. ह्या सगळ्या आपल्याला हे जे मायने असतील हे आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेमध्ये सुद्धा कोणाला कोणत्या प्रकारचा मायना लिहायचा हे सगळं त्या ठिकाणी विचारलेलं असतं. आणि अशा वेळेला आपल्याला माहिती असायला पाहिजे की कोण पत्र लिहिणार आहे, कोणाला लिहिणार आहे आणि मग मायना काय असायला पाहिजे. आता पहा की आपल्या पत्रातला जो मुख्य मजकूर आहे तो फार महत्त्वाचा आहे की पत्रातील मुख्य आशय जो आहे तो यात आपण लिहायचा असतो आणि तो सुस्पष्ट असला पाहिजे, नेमका असला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पत्राचा जो विषय दिलेला आहे त्या विषयाला आपण अनुसरून हा मजकूर जो आहे तर तो लिहायचा आहे.
आपल्या पत्राची जी मांडणी आहे तर ते अर्थातच विषयानुरूप करायची आहे, म्हणजे विषयाला अनुसरून आपण मजकुराची मांडणी करायची. पत्राची भाषा अतिशय सरळ, साधी, सोपी असली पाहिजे. पत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा पाल्हाळिकपणा जो आहे तर तो सुद्धा आपण लावता कामा नये. नेमका जो काही मुद्दा असेल, नेमका विषय जो असेल तर तो आपण त्याच्यामध्ये मांडू शकलो पाहिजे. आता समारोप जो आहे पत्राचा, की पत्राचा समारोप कळावे ही विनंती असं लिहून आपण करायचं आहे. त्याच्या खालच्या ओळीत आपला, आपली आज्ञाधारक, आपला, आपली नम्र यापैकी योग्य ते संबोधन जे असेल तर ते लिहून आपण समारोप जो आहे तो करू शकतो. अर्थात पत्र आपण कोणाला लिहितो आहोत आणि मग त्याचा समारोप कसा करायचा हे त्यावरती अवलंबून आहे. आता ज्यांना पत्र पाठवायचं त्यांचा पत्ता जो आहे तर तो आपण मोजक्या शब्दात आणि चांगल्या अक्षरात लिहायचा. पत्र लिहिताना नाव, घर नंबर, विभाग, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर या ज्या काही क्रमाने येणाऱ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या क्रमानं आपण पत्ता लिहायला पाहिजे त्याच क्रमानं आपण हा पत्ता जो आहे तर तो तयार करायचा आहे. आता विद्यार्थी मित्र हो, आपण पत्रलेखन करत असताना किंवा मायना लिहित असताना जे नेहमी वापरले जाणारे जे शब्द असतात तर ते काही वेळेला चुकतात आणि जर आपण लक्ष देऊन व्यवस्थितरित्या ते शुद्ध स्वरूपात लिहिले तर आपल्याला चांगले गुण सुद्धा मिळायला मदत होईल आणि आपण भाषेचे विद्यार्थी असल्यामुळे शुद्ध लेखन आपण जपणं फार गरजेचं आहे. पहा, दिनांक हा जो शब्द आहे तर इकडे चुकीचा दाखवलेला आहे, दची वेलांटी दुसरी दाखवलेली आहे, तर शुद्ध शब्द दिनांकमध्ये दची वेलांटी ही पहिली असायला पाहिजे, म्हणजे ऱ्हस्व वेलांटी असायला पाहिजे. आता प्रति हा जो शब्द असतो तर तो आपण इथं त्याला दुसरी वेलांटी दाखवून तो चुकीचा शब्द आहे, तर बरोबर शब्द जो आहे तर तची पहिली वेलांटी असायला पाहिजे. अगदी याच पद्धतीनं तीर्थरूपमध्ये तची वेलांटी ही दीर्घ असायला पाहिजे, मित्रमध्ये मची वेलांटी ऱ्हस्व असायला पाहिजे, मैत्रीणमध्ये त्रची वेलांटी ही दीर्घ असायला पाहिजे, प्रियमध्ये पची वेलांटी ऱ्हस्व असायला पाहिजे. आशीर्वाद हा जो शब्द आहे त्याच्यामध्ये जो शहामृगातला श जो आहे तर त्याची वेलांटी ही दीर्घ असायला हवी. कृपाभिलाषीमध्ये षटकोनातला श जो आहे त्याची वेलांटी दीर्घ असायला हवी. विश्वासूमध्ये सचा उकार हा दीर्घ असायला हवा आणि प्रेषक हा जो शब्द आहे तो प्रेक्षक असं लिहायचा नाहीये, प्रेक्षक म्हणजे पाहणारा आणि प्रेषक म्हणजे जो कोणी पाठवणारा असतो तो, तर इथं श षटकोनातला आपण आणायचा आहे. अशा पद्धतीनं हे नेहमी आपल्या पत्रलेखनामध्ये चुकणारे काही महत्त्वाचे शब्द आहेत तर ते आपण चुकता कामा नये, ती काळजी आपण घ्यायला हवी. आता विद्यार्थी मित्र हो, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये औपचारिक पत्राचा जो प्रारूप जे आहे म्हणजे स्वरूप जे आहे ते कसं असावं ते सांगितलेलं आहे. पहा, इथे वरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये पानाच्या पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता जो आहे तर तो आपल्याला लिहायला सांगितलेला आहे आणि दिनांक त्याच्या खाली लिहायचा आहे. अशा पद्धतीनं या पत्राची सुरुवात आपण करायची आहे. प्रति लिहून मग ज्यांना आपण पत्र पाठवायचं आहे तर त्यांचा नावाचा उल्लेख तिथं माननीय असा करायचा आहे आणि योग्य त्या मान व पदासह ज्यांना पत्र पाठवायचं आहे त्यांचं नाव, हुद्दा व पत्ता ह्या माननीयच्या खाली आपण पूर्णपणे लिहायचं आहे. ते नमुना पत्रलेखन आपण बघितलं की तुमच्या हे लक्षात येईल. त्यानंतर आपण विषय लिहायचा आहे. विषय म्हणजेच आपण ज्या कारणासाठी पत्र लिहितो आहोत त्या पत्राचं जे काही कारण असेल तर ते आपण थोडक्यात तिथं लिहायचं आहे. आणि महोदय महोदय अशा पद्धतीचं म्हणजे महोदय एखादी पुरुष व्यक्ती असेल की ज्यांना आपण हे पत्र लिहितो आहोत त्यांच्यासाठी महोदय असं म्हणायचं. आणि जर स्त्री एखादी असेल त्या पदावरची आणि त्यांना आपण जर हे पत्र लिहित असू तर महोदया असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मग विषयानुसार मजकूर जो असेल तो आपण इथं लिहायचा आहे. आणि समारोप करत असताना या पत्राचा आपला विश्वासू आणि मग पत्र पाठविणाऱ्याची सही व नाव अशा पद्धतीनं तो समारोप पूर्ण होईल. आता विद्यार्थी मित्र हो, हा सगळा भाग जो आहे हा तंत्राचा भाग आहे आणि तांत्रिकदृष्ट्या पत्र नेमकं कसं असायला पाहिजे हे तुम्हाला इथं प्रारूपाच्या आधारे लक्षात आलेलं असेल. आता आपण हे पत्रलेखन, औपचारिक पत्रलेखन जे नेहमी आपण लिहितो ते लिहून झाल्यानंतर आपल्याला एक लिफाफा तयार करायचा असतो. आता लिफाफ्यामध्ये आपण जर बघितलं तर वरती उजव्या कोपऱ्यामध्ये हा आयताकृती जो लिफाफा आहे त्याच्यामध्ये तिकीट असं शब्द आपण लिहायचा आहे. त्यानंतर प्रति, आता प्रतीचा अर्थ म्हणजे कडे, की ज्याला आपण इंग्रजीमध्ये टू असं म्हणतो, की ज्यांना पत्र पाठवायचं ती व्यक्ती म्हणजे प्रती, आणि मग त्याचा पत्ता जो आहे तो आपण लिहायचा. आणि त्यानंतर प्रेषकाचा पत्ता म्हणजे जो पत्र पाठवतो व्यक्ती म्हणजे पत्रलेखक असणारी जी व्यक्ती असेल तिचा पत्ता सुद्धा प्रेषक, इथं आपण जिथं प्रेषकचा पत्ता लिहायला सांगितलेला आहे इकडे लिफाफ्यामध्ये तिथं तो लिहायचा आहे आणि त्याचाही पूर्ण पत्ता इथे लिहायचा आहे. आता आपण आत्ता जो आपण आराखडा बघितला की परंपरेनं आपण अशाच पद्धतीचं पत्रलेखन करतो, तर याचे काही नमुने आपण बघूया म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल की नेमकं पत्रलेखन कसं असायला हवं. सुरुवातीला विद्यार्थी मित्र हो, आपण विनंती पत्राचा एक नमुना जो आहे तर तो समजून घेणार आहोत. आणि इथे नमुना पत्राचा एक विषय जो आहे तर तो आपल्या पाठ्यपुस्तकातलाच आहे. की विषय असा आहे की तुमच्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचे शिबिर आयोजित केले आहे. त्यात तुम्हाला सहभागी करून घेण्याची विनंती करणारे पत्र वर्ग शिक्षकांना लिहा. विद्यार्थी मित्र हो, अतिशय सोपा असणारा हा विषय आहे की आपण विषय पहिल्यांदा समजून घ्यायचं, नेमका कोणता उपक्रम आहे आणि त्या संदर्भात आपण काय लिहायला पाहिजे, ते पत्र आपण कोणाला लिहायचं आहे, कोण लिहिणार आहे आणि कोणत्या प्रकारचं हे पत्र आहे, तर विनंती करणारं हे पत्र आहे. आणि मग एक सर्वसाधारणपणे विषय वाचल्यानंतर आपण एक कल्पना करायची आहे की याच्यामध्ये आपल्याला कोण पत्रलेखक आहे, कोणाला पत्र पाठवायचं आहे, नावं दिलेली नाही आहेत, त्यामुळे आपण आपल्या मनानं ही नावं जी असतील तर ती तयार करायची आहेत. तर इथे आपण पत्रलेखकाचा पत्ता जो वरच्या उजव्या कोपऱ्यात आपण लिहिणार आहोत तो इथं लिहिलेला आहे पहा, अ ब क इंद्रधनु, सोमवारपेठ, माळनाका, रत्नागिरी, दिनांक 20 एप्रिल 2022. आता तारीख सुद्धा आपण अशाच प्रकारची टाकली, कारण उन्हाळी सुट्टी आपली मे महिन्यामध्ये साधारणपणे सुरू होते आणि मग त्याच्या अगोदरच आपण अशा प्रकारे ही नाव नोंदणी वगैरे तिथं करायला सांगितलेली असणार आहे. तर म्हणून आपण तो योग्य तो दिनांक इथं 20 एप्रिल 2022 असा टाकलेला आहे. आता हे पत्र वर्ग शिक्षकांना लिहायचं आहे आणि आपण इथं कल्पनेनं हे नाव घेतलेलं आहे की प्रति श्री अविनाश जाधव सर, वर्ग शिक्षक, इयत्ता 8वी, परिवर्तन विद्यालय, माळनाका, रत्नागिरी 415709 यांचे सादर नमस्कार. अशा पद्धतीनं आपण त्यांचं नाव टाकलेलं आहे, हुद्दा टाकलेला आहे आणि पूर्ण पत्ता सुद्धा याच्यामध्ये आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपण त्यांना आता हे पत्र लिहितो आहोत. आता विषय लिहायचा आहे आपल्याला, विषय सुद्धा थोडक्यात लिहायचा आहे की पहा विषय कसा लिहायचा, हस्ताक्षर सुंदर करूया या 10 दिवसीय उन्हाळी शिबिरात प्रवेश मिळण्याबाबत विनंती. आणि अशा पद्धतीनं हा अ ब क विद्यार्थी आपल्या वर्ग शिक्षकांना या 10 दिवसीय उन्हाळी शिबिरामध्ये प्रवेश मिळावा म्हणून विनंती करणार आहे. आता कशा पद्धतीनं पत्राची सुरुवात करायची ते आपण पाहूया. इथं पत्र पाठविणाऱ्याचा पत्ता पहिल्यांदा लक्षात घ्या, आपण कुठे लिहिलेला आहे. औपचारिक पत्रलेखनामध्ये अशाच पद्धतीनं हे स्वरूप असतं. ज्यांना पत्र पाठवायचं आहे तर प्रतीनंतर आपण त्यांचं नाव वगैरे टाकून हुद्दा वगैरे लिहिलेला आहे आणि तो पत्ता लिहिलेला आहे, विषय टाकलेला आहे. आता आपण पत्राची सुरुवात करूया. महोदय, मी आपल्या इयत्ता 8वीच्या वर्गात शिकत आहे. आपल्या शाळेत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात सहभागी होण्याची माझी खूप इच्छा आहे. माझ्या हस्ताक्षरात सुधारणा व्हावी असे मला मनापासून वाटते. हे शिबिर माझ्यासाठी एक चांगली संधी आहे. या शिबिरात सहभागी होण्यासाठी नावे दाखल करण्याचा दिनांक 2 दिवसांपूर्वीच होऊन गेला आहे, परंतु मी आजारी असल्यामुळे शाळेत येऊ शकलो नाही, वेळेत नाव नोंद करू शकलो नाही. कृपया मला या शिबिरामध्ये प्रवेश देऊन सहभागी होण्याची संधी द्यावी ही विनंती कळावे आपला नम्र. आणि अशा पद्धतीने आपण समारोप इथं अ ब क असं नाव टाकून पत्रलेखकाचं तर तो केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं हे जे काही पत्र आहे तर ते आपण इथं लिहिले. अशा प्रकारे आपल्याला हे पत्र लिहून झाल्यानंतर शेवटी आपल्याला लिफाफा लिहायचा आहे की इथं लिफाफ्यामध्ये बघा आयताकृती अशा पद्धतीचा आयत आपण इथं आखायचा आहे. ह्या लिफाफ्यासाठी वरती तिकीट असं म्हणायचं आहे. प्रति माननीय अविनाश जाधव, वर्गशिक्षक, इयत्ता 8वी, परिवर्तन विद्यालय, माळनाका, रत्नागिरी. म्हणजे ज्यांना पत्र पाठवायचं आहे त्यांचा पत्ता प्रतिमध्ये आपण लिहायचा आहे. आणि प्रेषकमध्ये जे पत्रलेखक जो आहे तर त्याचा पत्ता टाकायचा, अ ब क इंद्रधनु, सोमवारपेठ, माळनाका, रत्नागिरी. आणि अशा पद्धतीनं प्रति आणि प्रेषक आपण इथं ह्या लिफाफ्यामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे आपलं पत्र जे आहे ते आता तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित लिहून पूर्ण झालेलं आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला या पत्राचं जे स्वरूप असतं त्या स्वरूपानुसार पत्र लिहायचं आहे. आता विद्यार्थी मित्र हो, आपण पुढचा एक नमुना बघूया. अभिनंदनपर पत्राचा हा नमुना आपण समजावून घेऊया. इथे पहा, तुमच्या मित्राचा वक्तृत्व परीक्षेत वक्तृत्व स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक आला आहे आणि त्याबद्दल त्याचं अभिनंदन करणारं पत्र आपल्याला लिहायचं आहे. पहा इथे अ ब क 102 सावली सम्राटनगर खेड 415709 मोबाईल नंबर टाकलेला आहे. दिनांक 19 जुलै 2022 आणि अशा पद्धतीनं जो पत्र पाठवणारा आहे त्याचा पत्ता आपण इथं लिहिला. आता आपल्या मित्राला हे पत्र लिहायचं आहे आणि म्हणून मायना पहा, प्रिय मित्र विशाल यास सप्रेम नमस्कार, अशा पद्धतीनं आपण योग्य तो मायना लिहिलेला आहे. आता पत्राचा जो विषय आहे की वक्तृत्व स्पर्धेत राज्यात तो प्रथम आलेला आहे, तर मग कशा पद्धतीनं आपल्याला ते पत्र लिहायचं ते आपण बघूया. तो योग्य तो मजकूर आपण इथं लिहायचा आहे. मित्रा, आपण मजकूर अशा प्रकारे लिहू शकतो की मित्रा, सर्वप्रथम तुझे खूप खूप अभिनंदन. आजच सकाळी दैनिक राष्ट्रप्रेममध्ये तुझ्या यशाची बातमी वाचली. तू वक्तृत्व स्पर्धेत संपूर्ण राज्यात प्रथम क्रमांक मिळवून तुझ्या वक्तृत्व कलेची चुणूक दाखवून दिलीस. माझ्या सर्व कुटुंबियांनाही खूप आनंद झाला आहे. सर्वांनी तुझे खूप कौतुक व अभिनंदनही केले आहे. तू मिळविलेले हे यश म्हणजे तुझ्या चिकाटीचे, जिद्दीचे व अविरत कष्टाचे फळ आहे. तुला लहानपणापासून या कलेची आवड आहे. तू नेहमीच वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घेऊन चांगले यश मिळवीत आला आहेस. या स्पर्धेची तयारी मनापासून कशी करावी हे तुझ्याकडून शिकावे. सर्व शिक्षकांना तुझा खूप अभिमान वाटतो. तुझा नम्र व शांत स्वभाव, कोणताही विषय मुद्देसूद मांडण्याची हातोटी, साधी सोपी पण ऐकत राहावी अशी भाषाशैली, खणखणीत आवाज यामुळेच तू हे यश खेचून आणले आहेस. तू मिळविलेल्या अपूर्व यशापासून सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल असा विश्वास आहे. भावी आयुष्यात तुला असेच भरभरून यश मिळो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तुझ्या आईबाबांना शिरसाष्टांग नमस्कार कळावे. तुझा वर्गमित्र अ ब क. आणि अशा पद्धतीनं आपण हे पत्र अभिनंदनाचं लिहिलेलं आहे. लिफाफा सुद्धा आपण इथं तयार करायचा. आपण तिकीट असं म्हणायचं वरती उजव्या बाजूला प्रति यरल 220 विश्रांती बहादूर शेख नाका चिपळूण अशा पद्धतीनं आपण हा पत्ता लिहिलेला आहे. आणि प्रेषकाचा जो पत्ता आहे तो सुद्धा आपण इथं काय केलेला आहे, लिहिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं हे पत्र आपण पूर्ण केलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रो, रजा अर्ज हा नेहमीच आपल्याला विद्यार्थी दशेमध्ये आपल्या वर्ग शिक्षकांना, मुख्याध्यापकांना लिहावा लागतो. आता इथे विषय असा आहे की तुम्ही बाहेरगावी जाणार असल्यामुळे 2 दिवसांची रजा मिळावी म्हणून वर्ग शिक्षकांना पत्र लिहा. आणि इथे पहा, कुमार विराज देशमुख, इयत्ता 8वी, रोल नंबर 807, ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव, दिनांक 30 जून 2022 अशा पद्धतीनं हा पत्ता जो आहे पत्रलेखकाचा तो आपण इथे लिहिलेला आहे. इथे प्रतिमध्ये मान्य वर्ग शिक्षक इयत्ता 8वी ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांचे सादर नमस्कार. अशा पद्धतीनं आपण इथे वर्ग शिक्षकांना हे पत्र लिहितो आहोत. इथे विषय टाकायचा की 2 दिवसांची रजा मिळण्याबाबत विनंती. आणि मग आपण मजकूर आणि भाषाशैली या प्रकारे लिहू शकतो. विषयाला अनुसरून महोदय, मी आपल्या प्रशालेत शैक्षणिक वर्ष 2022-23 मध्ये इयत्ता 8वीत शिकत आहे. माझे आजोबा आजारी असल्यामुळे त्यांना पाहण्याकरिता मला आईवडिलांसोबत आजोळी जावे लागणार आहे. त्यामुळे सोमवार दिनांक 3 जुलै 2022 व मंगळवार दिनांक 4 जुलै 2022 रोजी मी शाळेत उपस्थित राहू शकणार नाही. या 2 दिवसांची मला रजा मिळावी यासाठी मी सदरचा अर्ज करीत आहे. या 2 दिवसांमधील अभ्यास मी स्वतः पूर्ण करेन अशी मी आपणास हमी देतो. कृपया मला 2 दिवसांची रजा मंजूर करावी ही विनंती कळावे. आपला आज्ञाधारक कुमार विराज देशमुख, ज्ञानदीप विद्या मंदिर. आणि अशा पद्धतीनं आपण हे पत्र जे आहे, रजेचा अर्ज जो आहे तर तो करू शकतो. अतिशय छान पद्धतीनं आपला हा रजेचा अर्ज जो आहे तर तो आपण जर बघितलं तर तो अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्मॅट जो आहे तर तो दिसेल आणि मग त्या पद्धतीनं आपल्याला हे पत्रलेखन जे आहे तर ते करता येणार आहे. आता विद्यार्थी मित्र हो, आपण पुढचा जो भाग आहे तर तो समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्र, आपण पारंपरिक पत्रलेखन कसं करायचं समजून घेतलं, पण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये शेवटी टीप दिलेली आहे बघा, त्या पत्रलेखनाचं जिथं भाग आहे तिथे की औपचारिक व अनौपचारिक दोन्ही प्रकारची पत्रे आज तंत्रज्ञानाच्या साहाय्याने म्हणजे ईमेलद्वारा पाठवली जातात आणि ईमेल पाठवण्याचं पत्राचं प्रारूप व तंत्र जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पत्रलेखनासाठी तंत्रज्ञानाचा वापर ही काळाची गरज बनलेली आहे आणि यापुढील काळामध्ये सुद्धा आपल्याला हे मेल पाठवण्याचं तंत्र अवगत करावं लागणार आहे. आता तुमच्यापैकी काही विद्यार्थी असे असू शकतील की जे छान प्रकारे मेल तयार करू शकतात आणि इतरांना पाठवू सुद्धा शकतात आणि म्हणूनच यावर्षी आपण पत्राचं प्रारूप जे आहे म्हणजेच मेल पाठवण्याच्या पद्धतीनुसार हे लक्षात घेणार आहोत की जसं आपण पारंपरिक पद्धतीनं पत्र कसं लिहायचं हे समजून घेतलं, तसं आता ईमेलच्या स्वरूपामध्ये पत्रलेखन कसं करायचं त्याचं नेमकं प्रारूप काय आहे ते समजून घेऊया. पहा, इथे ईमेल स्वरूपातील पत्राचं हे प्रारूप आहे की शेवटी आपण प्रारूप लक्षात घेतलं तरच पत्रलेखन करता येणार आहे. पहा, सगळ्यात शेवटी वरती जो आहे तर तो दिनांक आहे आणि आपण आपलं जे वहीचं पान असतं तर त्याच्या डाव्या बाजूला जी समासाची रेष आखलेली असते तर त्याला लागूनच हा दिनांक शब्द लिहायचा आणि पुढे जो काही सुरू आपल्याला दिनांक त्या विषयाला किंवा ते जे पत्र असतं त्या पत्रासाठी आवश्यक असणारा जो दिनांक आहे तर तो आपण तिथं लिहायचा. त्यानंतर प्रति की ज्यांना पत्र पाठवायचं आहे त्यांचा पत्ता जो असेल तो मोजक्या शब्दात व चांगल्या अक्षरात आपण इथं लिहायचा. पत्ता लिहित असताना नेहमीप्रमाणे जे आपण समजून घेतलं की कसा लिहायचा तो पत्ता, की नाव, घर नंबर, विभाग, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये यायला हव्यात. आणि त्यानंतर मग विषय आपण लिहायचा, थोडक्यात पत्राचा विषय हा स्पष्टपणे आपण लिहिला पाहिजे. त्यानंतर महोदय करून पत्रातील मुख्य आशय जो असेल तर तो यात आपण लिहायचा, तो सुस्पष्ट असला पाहिजे, नेमका असला पाहिजे आणि विषयाला अनुसरून हा मजकूर असायला पाहिजे. आणि शेवटी मग पत्र आपला आपली असं त्या ठिकाणी समारोप आपण करणार आहोत आणि पत्राचा समारोप करून त्या खालील ओळीत आपण आपला आपली यांपैकी योग्य ते संबोधन जे असेल तर ते लिहून समारोप करणार आहोत. आणि शेवटी पत्ता जो असेल तर तो पत्रलेखकाचा पत्ता इथं लिहायचा आहे. परंतु त्याच्यामध्ये पहा की नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड, दूरध्वनी क्रमांक, ई पत्ता व दिनांक आपण लिहायचा आहे. आणि जर समजा पत्रलेखनासाठी आपल्याला दिलेला जो विषय असेल त्याच्यामध्ये पत्रलेखक कोण आहे आणि कोणाला पत्र पाठवायचं आहे हे जर दिलेलं नसेल, त्यांची नावं नसतील तर आपणच स्वतः त्याची नावं तयार करायची कल्पनेनं किंवा मग अ ब क वगैरे असं त्या ठिकाणी लिहायचं आहे. आता विद्यार्थी मित्र हो, ह्या ईमेल स्वरूपातील पत्राचे काही नमुने जे असतील ते आपण समजून घेऊ, म्हणजे मग आपल्याला हे सुद्धा पत्रलेखन कसं करायचं हे लक्षात येऊ शकेल. विद्यार्थी मित्र हो, ईमेल स्वरूपातील हे जे काही पत्रलेखन आहे तर हे आपण समजून घेत असताना आपण जो पत्राचा विषय आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे की तुमच्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचं शिबिर आयोजित केले आहे आणि त्यात तुम्हाला सहभागी करून घेण्याची विनंती करणारे पत्र वर्ग शिक्षकांना लिहा, की जे आत्ताच आपण बघितलेलं आहे तेच पत्र आपण इथं फक्त ईमेल स्वरूपात कसं लिहायचं ते समजावून घेऊया. आता आपण ईमेल स्वरूपातील पत्राचं प्रारूप बघितलं, त्यानुसार आपण आपलं जे वहीचं पान असेल तर त्या वहीच्या पानावरती आपला जो डावी बाजू आहे तर वहीच्या पानाची, तर त्याच्यावरती समासाची जी रेषा आहे तर त्याला लागूनच आपण दिनांक, प्रति हे सगळे शब्द लिहायचे आहेत. इथे पहा दिनांक 20 एप्रिल 2022 असं लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रति मान्य अविनाश जाधव सर, वर्ग शिक्षक, इयत्ता 8वी, परिवर्तन विद्यालय, माळनाका, रत्नागिरी 415 709 यांचे सादर नमस्कार असं म्हटलेलं आहे. त्यानंतर विषय असं म्हटलेलं आहे की हस्ताक्षर सुंदर करूया या 10 दिवसीय उन्हाळी शिबिरात प्रवेश मिळण्याबाबत विनंती. आणि मग पत्राला लगेच सुरुवात महोदय आणि मी आपले इयत्ता 8वीच्या वर्गात शिकत आहे, आपल्या शाळेत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात सहभागी होण्याची माझी खूप इच्छा आहे. माझ्या हस्ताक्षरात सुधारणा व्हावी असे मला मनापासून वाटते. हे शिबिर माझ्यासाठी एक चांगली संधी आहे, परंतु या शिबिरात सहभागी होण्यासाठी नावे दाखल करण्याचा दिनांक 2 दिवसांपूर्वीचा होता, परंतु मी आजारी असल्यामुळे शाळेत येऊ शकलो नाही. कृपया मला या शिबिरासाठी प्रवेश देऊन सहभागी होण्याची संधी द्यावी ही विनंती. आणि मग समारोप जो आहे तो आपला नम्र अ ब क आणि मग पत्ता इथं मात्र लिहायचा आहे अ ब क इंद्रधनु, सोमवारपेठ, माळनाका, रत्नागिरी. ईमेल ॲड्रेस लिहायचा, दूरध्वनी क्रमांक टाकायचा. अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर हे ईमेल स्वरूपातलं जे पत्र आहे ते तुम्हाला त्याचा फॉर्मॅट जो आहे तर तो हा अशा प्रकारे तुम्हाला इथे दिसणार आहे. आणि अशाच पद्धतीनं साधं, सोपं आणि सुटसुटीत पत्र जे आहे तर ते आपण ईमेल स्वरूपामध्ये सुद्धा लिहू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ईमेल स्वरूपातील हे जे पत्र असतं तर याला लिफाफा जो आहे तर तो आपण लिहायचा नाही. आता आपण ईमेल स्वरूपातलं हे पत्र समजून घेतलं. आता आपण मागणी पत्राचा एक नमुना जो आहे तो ईमेल स्वरूपामधल्या पत्राचं स्वरूपानुसार ईमेल स्वरूपामध्ये पत्र आपण जसं लिहितो त्या नमुन्यामध्ये आपण हे मागणी पत्र जे आहे तर ते लिहूया. बघा इथे विषय असा आहे की तुमच्या शाळेतील बागेसाठी तुम्हाला काही रोपे हवे आहेत, त्यांची मागणी करणारे पत्र रोपवाटिकेच्या व्यवस्थापकांना लिहा. आपण इथं आता दिनांक टाकू 25 जुलै 2022. प्रतिमान्य व्यवस्थापक, वनश्री नर्सरी, दापोली रोड, खेड 415 709. विषय अर्थातच शाळेतील बागेसाठी रोपांच्या मागणीबाबत.
पत्राची सुरुवात पहा. महोदय, आमच्या शाळेच्या मुख्य इमारतीसमोर बागेसाठी आम्हाला काही रोपांची आवश्यकता आहे. ही रोपे आपल्या नर्सरीकडून मागवण्यासाठी सदरचे पत्र आपणास लिहित आहे. आमच्या बागेसाठी जी रोपं लागणार आहेत त्यांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. आणि मग आपण थोडंसं सुटसुटीतपणा येण्यासाठी रोपे आणि संख्या असे दोन कॉलम तयार केलेले आहेत. आणि मग रोपे मग गुलाब, मोगरा, जास्वंद, शेवंती, लिली ही नावं टाकलेली आहेत आणि त्यांची लागणारी आवश्यकतेनुसारची संख्या जी आहे ती आपण लिहिलेली आहे की 30, 20, म्हणजे गुलाबाची फुलं 30 हवे आहेत, गुलाबाची रोपं 30 हवे आहेत, मोगऱ्याची रोपं 20 हवे आहेत, अशा पद्धतीने ती संख्या टाकलेली आहे. आणि मग खालती आपण एक परिच्छेद लिहायचा की वरील तपशिलाप्रमाणे रोपे लवकर पाठवून द्यायची व्यवस्था करावी. शाळेतील बागेसाठी ही रोपे हवी असल्यामुळे योग्य ती सवलतही आपण द्याल अशा अपेक्षा आहे. सवलत वजा करून येणारी देय रक्कम किती येते? आता देय रक्कम म्हणजे द्यावी लागणारी रक्कम, म्हणजे अर्थातच त्याचं बिल, ती कृपया माझ्या या ईमेलला उत्तर देऊन कळवावे. तसेच या उत्तरात आपल्या बँक खात्याचा तपशील कळविल्यास देय रक्कम आपल्या बँक खात्यात त्वरित ऑनलाईन भरीन आणि कळावे असा समारोप करायचा. आपला विश्वासू आणि पत्ता जो आहे विद्यार्थी प्रतिनिधी, संत तुकाराम विद्यालय, खेड, 415709, ईमेल abc@gmail.com आणि दूरध्वनी क्रमांक. अशा पद्धतीनं आपण हे ईमेल स्वरूपातलं जे पत्र आहे तर हे मागणी पत्र सुद्धा आपण इथं काय केलेलं आहे, तयार केलेला आहे. आणि त्याचा फॉर्मॅट जो आहे तो या प्रकारे आपल्याला दिसेल. लिफाफा त्या ठिकाणी तयार करण्याची गरज ह्या ईमेल स्वरूपातील पत्राला नसते. आजच्या ह्या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये हा सुद्धा पत्राचा प्रकार जो आहे तो तुम्हाला सगळ्यांना जमायला हवा. विद्यार्थी मित्र हो, पत्रलेखन हा संपूर्ण घटक आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी शिकवानंदे हा तुमचा आवडता चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.